नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुकेश कुमार रूपलाल रहांगडाले, विषय सहाय्यक सामाजिक शास्त्र, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. आज आपण वर्ग चौथा अंतर्गत विषय परिसर अभ्यास भाग एक मधील घटक बावीसावा वाहतूक व संदेशवहन याविषयी माहिती बघणार आहोत. सांगा पाहू. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासमोर काही चित्रे दिलेली आहेत, त्यांच्या नीट निरीक्षण करा. तुम्ही पाहिलेली किंवा वापरलेली अशी वाहतुकीची साधने शोधा आणि चित्राजवळील चौकटीत राईट अशी खूण करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे जहाज, हेलिकॉप्टर, ट्रक, रॉकेट, गाढव, सायकल, मोटारसायकल आणि पायी चालणारा माणूस यामधून तुम्ही जी वाहतुकीची साधने बघितली असेल त्याच्यात राईट अशी खूण करा. पृथ्वीपासून खूप लांबवर जाण्यासाठी वापरण्यात येणारी साधने ओळखा व त्यांच्यासाठी चौकटीत गोल अशी खूण करा. बघा, यामधून रॉकेट आहे, हेलिकॉप्टर आहे किंवा विमान आहे, हे पृथ्वीपासून खूप दूरवर जातात. उरलेली साधने तुम्ही कुठे कधी पाहिली आहेत का? ती कोणत्या काळात वापरली असावी असे तुम्हाला वाटते? त्याबद्दल तुमच्या मित्रांशी, शिक्षकांशी चर्चा करा. विद्यार्थी मित्रांनो, या सर्व साधनांविषयी आपल्या विद्यार्थी मित्रांशी किंवा शिक्षकांशी तुम्ही चर्चा करा आणि त्यांची नोंद आपल्या नोंदवहीत करा. सांगा पाहू. चित्रांचे नीट निरीक्षण करा. वरील वाहतूक साधनांचा वापर आपण कशासाठी करतो? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या चित्रात आगगाडी दाखवलेली आहे, दुसऱ्या चित्रात ट्रक दाखवलेला आहे, तिसऱ्या चित्रात बैलगाडी आहे. बैलगाडीचा सर्वात जास्त वापर ग्रामीण भागात मुख्यतः शेतकरी करीत असतो. ट्रकचा वापर मालवाहतूक करण्यासाठी आणि आगगाडीचा वापर मालवाहतूक आणि लोकवाहतूक, म्हणजे आपण सुद्धा आगगाडीवर बसून एका गावून दुसऱ्या गावी, दूरवरच्या गावी जात असतो. या तीन पैकी मानवाने सुरुवातीस वापरलेले साधन कोणते असेल? तर निश्चितच तुम्ही सांगू शकाल, सर्वात आधी माणसाने बैलगाडीचा वापर केला. तीनही वाहतूक साधनात कोणता भाग समान आहे? विद्यार्थी मित्रांनो, या तीनही वाहतूक साधनात एक बाब मात्र सारखी आहे आणि ते कोणती सांगता येईल काय? बघा, निरीक्षण करा. तर बघा, या बैलगाडीला चाकं आहेत, ट्रकला चाकं आहेत आणि आगगाडीला पण चाक आहे, म्हणून या तीनही साधनात चाक हा भाग समान आहे.
माणूस लाकडी ओंडके व गोलाकार दगड डोंगर उतारावरून घरंगळत जाताना पाहायचा. या निरीक्षणावरून त्याला चाकाची कल्पना सुचली असावी असे मानले जाते. खूप सुरुवातीला जेव्हा माणूस जंगलात राहायचा, तो अप्रगत होता, तेव्हा सर्वप्रथम त्यांनी चाकाचा शोध कसा लावला या संदर्भात इथे माहिती देण्यात आलेली आहे. पूर्वी वस्तू ओढण्यासाठी लाकडी फळ्यांचा वापर केला जायचा. नंतर या फळ्यांना चाकं जोडल्याने वाहतुकीस वेग आला, वेळेची व श्रमाची बचत होऊ लागली. चाकाचा शोध हा माणसाच्या विकासातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. माहीत आहे का तुम्हाला? आधुनिक काळात वाहतुकीची अत्याधुनिक साधने निर्माण झाली आहेत, परंतु आजही काही भागात वाहतुकीसाठी माणूस व प्राणी यांचा वापर केला जातो. उदाहरणार्थ दुर्गम भागात याक, वाळवंटात उंट, उंचावरती जाण्यासाठी पालखी किंवा डोली वापरतात. हे याक आहे, हा उंट आहे आणि ही डोली आहे. पाणी, वायू हे प्रवाही पदार्थ आहेत, त्यांच्या वाहतुकीसाठी नळमार्गाचा उपयोग करतात. पाण्याची वाहतूक नळांतून पूर्वीपासून केली जाते. खनिज तेल, नैसर्गिक वायू ह्या ज्वलनशील पदार्थांची वाहतूक नळावाटे करणे सुरक्षित असते. कच्चे तेल हे तेलविहिरीपासून तेल शुद्धीकरण कारखान्यापर्यंत नळमार्गाने नेले जाते. तसेच काही भागात शुद्ध केलेले तेल बाजारपेठांकडे सुद्धा नळमार्गाने वाहून नेले जाते. काय करावे बरे? आता बघा, इथे आपल्याला माहिती दिली आहे, त्यावरून आपल्याला निर्णय घ्यायचे की काय करायला पाहिजे. मनजीत व सलीम यांना डोंगरावरून पाणी आणायचे आहे, परंतु वजन जास्त असल्याने ते त्यांना स्वतःला वाहून आणणे शक्य नाही. खालीलपैकी कोणता पर्याय त्यांनी वापरणे योग्य होईल? बघा, मनजीत व सलीम यांना काय करायचे आहे? डोंगरावरून पाणी आणायचं आहे. वजन जास्त असल्याने ते स्वतः आणू शकत नाही, तर याच्यात सर्वात चांगला मार्ग नळ होईल. सांगा पाहू. चित्रात संदेश वहनाची विविध साधने व पद्धती दिली आहेत. संदेश वहन एका ठिकाणाची माहिती दुसऱ्या ठिकाणी पोहोचवण्यासाठी विविध साधने इथे दिलेली आहेत. आपल्या घरात वापरात असलेली संदेशवहनाची साधने कोणत्या चित्रात दिसत आहेत त्यांच्याजवळ खून करा. तुमच्या घरी टीव्ही असेल, मोबाईल असेल, संगणक असेल, रेडिओ असेल, वर्तमानपत्र असेल किंवा पत्राद्वारे, यापैकी तुमच्या घरी कोणती साधने वापरली जातात त्यांच्यासमोर खून करा. इतर साधनापैकी कोणती संदेशवहन साधने तुम्ही पाहिली आहेत त्यांच्याजवळही खून करा. तुम्ही जी पाहिलेली आहेत यापैकी पहा, कबूतर. सर्वात आधी कबुतराच्या गळ्याला एखादी चिठ्ठी टांगून कबुतरामार्फत संदेश पोहोचवण्याची पद्धत होती, आता ती नाही आहे. यापैकी तुम्ही कोणती पाहिली आहेत त्यांच्यासमोर खून करा.
उर्वरित संदेश साधनांच्या बाबतीत आपल्या शिक्षकांकडून माहिती जाणून घ्या. विविध प्रकारची माहिती मिळवणे किंवा माहिती पोहोचवणे म्हणजेच संदेशवहन होय. काही शतकांपूर्वी कबुतराच्या पायात चिठ्ठी बांधून संदेश पाठवले जायचे. निरोप्याला पाठवूनही संदेशवहन होत असे. त्यानंतरच्या काळात संपर्काच्या साधनात तारेचा व टपाल सेवेचा वापर सुरू झाला. या सर्व सेवा आताच्या तुलनेत खूपच संथ होत्या. अलीकडच्या काळात संदेशवहनासाठी जलद तंत्राचा वापर केला जातो. संदेशवहनाचा वापर आता सर्वच क्षेत्रात होऊ लागला आहे. Radio, Doordarshan, internet, mobile phone इत्यादी संदेशवहनाच्या साधनांद्वारे अनेकांशी सहज संपर्क साधता येतो. यासाठी मानवनिर्मित उपग्रहांचा वापर होतो. वृत्तपत्रे, नियतकालिके, पुस्तके, रेडिओ, दूरदर्शन, इंटरनेट इत्यादी सार्वजनिक संदेशवहनाची साधने आहेत. माहीत आहे का तुम्हाला? सुरुवातीला मानव त्यांचे विचार व भावना व्यक्त करण्यासाठी हातवारे करणे, हावभाव करणे, विविध प्रकारचे आवाज काढणे इत्यादींचा वापर करत असे. त्यानंतर विशिष्ट गोष्टींसाठी विशिष्ट आवाजाचा वापर होऊ लागला. अशा प्रकारे मानवाला स्वर सापडला व भाषेची निर्मिती झाली. भाषेनंतर मानवाने लिपीचा शोध लावला. गुहेतील भिंत, लाकूड यावर तो आपले विचार चित्रांच्या रूपात कोरू लागला. प्राचीन काळी अशा प्रकारे संदेशवहन सुरू झाले. करून पहा. विद्यार्थी मित्रांनो, परिसरातील प्राणी व पक्ष्यांचे नीट निरीक्षण करा. ते एकमेकांशी संपर्क कसे करतात ते पहा. संकट आल्यास, ओळखीचे कोणी दिसल्यास, खाद्य दिसल्यास, जखमी झाल्यास प्राणी पक्षी विशिष्ट आवाज काढतात ते नीट ऐका. त्या प्राणी पक्ष्यांसमोर असे आवाज काढल्यास त्यांच्या प्रतिक्रिया कशा असतात ते पहा. मांजर, कुत्रा, चिमणी, कावळा हे प्राणी विशिष्ट परिस्थितीमध्ये विशिष्ट पद्धतीने आवाज काढतात. इतर प्राणी पक्षी विविध आवाज काढतात हे तुमच्या लक्षात येईल. याचाच अर्थ असा की प्राणी सुद्धा एकमेकांशी संवाद करत असतात, तेही संदेशांची देवाणघेवाण करत असतात. सांगा पाहू, सोबतचे चित्र कोणत्या खेळाचे आहे? सांगा विद्यार्थी मित्रांनो. जादूगराचे चित्र आहे. तो आपल्याला जादू दाखवत आहे. चित्रातील माणूस काय करत करत आहे? तो आपल्याला जादू दाखवत आहे. असा खेळ तुम्ही तुमच्या परिसरात पाहिला आहे का? सांगा बरं. असे आणखी कोणकोणते कार्यक्रम तुम्हाला माहीत आहेत याची यादी तुम्ही तयार करा. असे कार्यक्रम आपण कशासाठी पाहतो? तर विद्यार्थी मित्रांनो, असे कार्यक्रम आपण मनोरंजनासाठी बघत असतो. आपण रेडिओ, दूरदर्शन संच, संगणक व प्रोजेक्टर यांचा वापर करतो. त्याद्वारे कार्यक्रम ऐकताना किंवा पाहताना आपले मनोरंजन होते. हे कार्यक्रम दूर कुठेतरी सुरू असतात, तेथे ते चित्रित व ध्वनिमुद्रित करून प्रक्षेपित केले जातात. वरील साधनांचा वापर करून आपण हे कार्यक्रम ऐकू व पाहू शकतो. रेडिओ, दूरदर्शन संच इत्यादी मनोरंजनाची प्रक्षेपण साधने आहेत.
विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या चित्राचे नीट निरीक्षण करा. दिलेल्या चित्रातील मनोरंजनाचे प्रकार व तुम्ही केलेली यादी जुळते का ते पहा. या सर्वांपासून आपले मनोरंजन होत असते. ही सर्व स्थानिक मनोरंजनाची साधने आहेत, कारण हे कार्यक्रम आपल्यासमोर होत असतात, आपण ते समक्ष पाहू शकतो. माहीत आहे का तुम्हाला, सध्या मोबाईल फोनचा वापर वाढलेला आहे, पण आपल्या आवडत्या चिमणीला मोबाईलमधून निघणाऱ्या लहरींचा त्रास होतो. त्यामुळे चिमण्या आपल्या परिसरातून नाहीशा होत आहेत. हे नेहमी लक्षात ठेवा. वाहतुकीची अथवा संदेशवहनाची साधने ही गरजेनुसार वापरण्यासाठी असतात. त्यांचा अतिवापर आपल्यासह सर्व सजीवांसाठी व पर्यावरणासाठी हानिकारक आहे. आपण काय शिकलो विद्यार्थी मित्रांनो? आपण या पाठातून वेगवेगळ्या काळातील वाहतूक साधनांची माहिती घेतली, चाकाचा शोध किती महत्त्वाचा आहे हे समजून घेतले, वेगवेगळ्या काळातील संदेशवहनाची साधने जाणून घेतली, मनोरंजनाची स्थानिक व प्रक्षेपित साधने समजून घेतली. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.